मी 98ला 32 एकरावर ऊस केलेला आणि साधारण मे महिन्यात मी JP Patil सरांना, महादेवराव चौगुलेंना घेऊन आलो. बघा माझा ऊस, पट्टा पद्धत होती, 33 एकरात पट्टा पद्धत होती. भारतात कोणी एवढा पट्टा केला नसेल.
त्यावेळी 1998 साली.
98 साली 3.5 3.5 फुटाच्या दोन सऱ्या ऊस लावलेल्या आणि 3.5 3.5 फुटाच्या दोन सऱ्यामध्ये आंतरपिकं घेतलेली. प्रामुख्यानं जनावराला लागणारं लसूण गवत, ज्याच्यामध्ये 18% प्रथिन असतात. मग ते आले, त्यांनी बघितलं, म्हटले खूप छान आहे म्हटले. त्यावेळेला सुरेश देसाई बेडकाळचे आंध्रची एक टीम आलेली शूटिंग घ्यायला, ते घेऊन माझ्याकडे आलेले. शासनाचा कृषी विभाग सगळी टीम घेऊन कायम माझ्याकडे असायचा 98 सालापासून. त्यावेळेला सगळे आम्ही जॉईंट फॅमिली होतो. 48 48 एकरात वेगवेगळे प्रयोग असायचे.